आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू एम आर पीवर किमान दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रॉनिक वस्तूवर भरघोस सूट. दहा टक्केपासून ते साठ टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. धरण पाणलोट क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली. तसेच राधानगरी धरण ब्याण्णव टक्के भरलंय तर कोयना धरण पासष्ट टक्के भरलंय. सध्या ऐंशी बंधारे पाण्याखाली गेलेत. राष्ट्रीय राज्य मार्ग बंद झालेत. पर्यायी वाहतूक सुरू करण्यात आली. इचलकरंजी शहरातील पंचगंगा नदी तीरावरील वरदविनायक मंदिर पाण्याखाली गेलंय. तसेच कर्नाटक इचलकरंजीला जोडणारा रस्ता वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. त्यामुळे पोलिसांनी या ठिकाणी पोलीस बंदोबस्त ठेवून नदीकडे जाण्यास बंदी घातली आहे. पंचगंगा नदी परिसरात असणाऱ्या श्री स्वामी समर्थ मंदिरापर्यंत पाणी आलंय. तेथील नागरिकांना स्थलांतरित होण्याचे आदेश शासनाने दिलेत. असाच जर पाऊस राहिला तर शेळके मळ्यात पाणी येण्याचे चिन्ह दिसू लागलेत. पूरग्रस्त परिसरात राहणाऱ्या नागरिकांना स्थलांतरित होण्याचं सांगण्यात येत आहे. पंचगंगा नदीची पातळी सध्या सहासष्ट फुटांवर आली आहे. इशारा पातळी एकोणसत्तर आहे तर धोका पातळी एकाहत्तर फुटांवर आहे. इचलकरंजी महानगरपालिकेतर्फे आपत्ती व्यवस्थापन पथक तैनात करण्यात आले. यामध्ये एक यांत्रिक बोट, वीस कर्मचारी तैनात ठेवण्यात आलेत. तसेच पूरग्रस्त नागरिकांसाठी राहण्याची व्यवस्था व जनावरांसाठी चारा छावणी तयार करण्यात येणार आहे. पाण्याच्या पातळीमध्ये झपाट्याने वाढ झाल्यामुळे शेतीमध्ये पाणी घुसल्यामुळे शेतीचं मोठं नुकसान झालंय. कर्नाटकशी इचलकरंजीचा संपर्क तुटल्यामुळे अन्य पर्यायी मार्गाने जाण्याचं आवाहन पोलिसांनी केलंय. सेल्फी, फोटो काढण्यासाठी नदीकाठी येऊ नये असं आवाहन महापालिका प्रशासन व पोलीस प्रशासनानं केलं आहे.